आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
हर हर उत्तरेश्वर सेवाभावी फाउंडेशनतर्फे आदिवासी शाळांमध्ये 100 मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. समाजोपयोगी कार्य हेच खरे जीवनाचे ध्येय मानणाऱ्या हर हर उत्तरेश्वर सेवाभावी फाउंडेशनतर्फे माणगाव तालुक्यातील दोन आदिवासी वाड्यांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम नुकताच राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत प्राथमिक मराठी शाळा वाकी व तासगाव आदिवासीवाडी या शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांना दफ्तर, वह्या, छत्र्या व पेन्सिल किट्सचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून व आपल्या कुलदैवताच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या हर हर उत्तरेश्वर सेवाभावी फाउंडेशनमार्फत हा उपक्रम राबवण्यात आला. एक हात मदतीचा, एक विलक्षण क्षण या भावनेतून प्रेरित होऊन युवकांनी हा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान पाहून या कार्याची खरी पावती मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी शाळेतील शिक्षक, पालक तसेच हर हर उत्तरेश्वर सेवाभावी फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज रामचंद्र सकपाळ, श्री ज्ञानेश्वर दादा उतेकर, तालुका अध्यक्ष अवजड वाहतूक माणगाव, माननीय युवा नेते अक्षय उर्फ मुन्ना प्रकाश सकपाळ, माननीय प्रकाश उतेकर, श्री सुनील उतेकर, युवा नेते पोलादपूर श्री रामदास उतेकर, समाजसेवक श्री नारायण उतेकर, श्री महेश उतेकर, श्री आर्यन युवराज सकपाळ आणि अमोल यांच्यासह अनेक युवकांनी आपले मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साधनांची मदत मिळून त्यांच्यात शिक्षणाविषयी नवीन उमेद निर्माण झाली आहे. अशा सामाजिक कार्यातून तरुणांनी प्रेरणा घेऊन अधिकाधिक समाजसेवेसाठी पुढे यावे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.